नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, M H T C E T दोन हजार चोवीस निकालासंदर्भात आता आपल्याला मोठी अपडेट मिळाली. तर मित्रांनो, निकाल कधी लागू शकतो याच्या संदर्भामध्ये आता बघा, state common entrance state C E T cell म्हणजे काय, सी ई टी सेलने आता आपल्याला अपडेट दिलेले का त्यांच्या वेबसाईटवरती कधी निकाल लागू शकतो याच्या संदर्भात अपडेट दिले. तर मित्रांनो, आता पूर्ण अपडेट आपल्याला बघून घ्यायचे. त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या का आपल्या यूट्यूब चॅनलवरती इयत्ता दहावी आणि बारावी सायन्स, दहावी आणि बारावी सायन्सचं मॅथमॅटिक्स म्हणजे गणित तुम्हाला पूर्णपणे मराठी भाषेमध्ये भेटणं शिकायला तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र असतील नवीन त्यांना माहिती त्यांच्याजवळ पोहोच करा, गरजू विद्यार्थ्यांना माहिती पोहोच करा. आणि मित्रांनो, चॅनलला पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्हाला नवनवीन अपडेट आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया आपण का कुठल्या प्रकारचे अपडेट आपल्यासमोर आलेले का सी ई टी सेलचा म्हणजे तुमचा M H T C E टीचा निकाल कोणत्या दिवशी लागणार आणि कधी लागणार आणि कसा बघायचा, पूर्ण व्हिडिओ आपण हा अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, M H T C E T निकालाच्या तारखा तारखांवर तारखा बघा मित्रांनो, कारण वेगवेगळ्या तारखा आपल्यासमोर येत होत्या का या तारखेला निकाल लागेल, त्या तारखेला निकाल लागेल. पण मित्रांनो आता लक्षात घ्या का आपल्याला का निकाल कधी लागेल या संदर्भात आयुक्त दिलीप सरदेसाई यांनी आता पूर्णपणे आपल्याला अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो आता बघूया आपण कशा प्रकारचे अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, M H T C E टीच्या परीक्षेतील प्रश्न व उत्तर तालिकाबाबत विद्यार्थ्यांकडून दिलेल्या मुदतीनंतरही आक्षेप नोंदवण्यात येत होते. त्यानंतर मित्रांनो बघा का त्यामुळे विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेत M H T C E टीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख पुढे ढकलण्यात आली होती. त्यानंतर मित्रांनो बघा पुढे काय झाले का M H T C E टीची परीक्षा बावीस एप्रिल ते सव्वीस मे दरम्यान झाल्यानंतर सी ई टीची कक्षाकडून निकालाबाबत वेगवेगळ्या तारीख जाहीर केल्यामुळे विद्यार्थ्यांचे निकालाबाबत संभ्रम न होता. म्हणजेच बघा मित्रांनो, वेगवेगळ्या तारखा आल्यामुळे का सर्व विद्यार्थ्यांना का समजत नव्हतं का कधी आपला निकाल लागू शकतो. पण मित्रांनो आता पुढे बघा, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, कृषी शिक्षण पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी पी सी बी गटाची परीक्षा बावीस ते तीस एप्रिल दरम्यान झाली होती. त्यानंतर पी सी एम गटाची जो पी सी एमचा ग्रुप होता त्याची एक्झाम ही दोन ते सोळा मे या दरम्यान झाली होती मित्रांनो. आता त्यानंतर बघा मित्रांनो कशा प्रकारचे अपडेट आहे आपल्यासमोर का यावर आक्षेप नोंदवण्यासाठी विद्यार्थ्यांना सव्वीस मेपर्यंत मुदत दिली होती. त्या त्यानंतर तुम्ही जे ॲक्शन घेऊ शकता तुम्हाला त्याच्यापर्यंत तुम्हाला सव्वीस मेपर्यंत मुदत दिली होती. त्यानंतर मित्रांनो बघा का त्याच्यानंतर का दहा जूनला निकाल जाहीर होईल, दहा जूनला निकाल जाहीर होईल अशी डेट आपल्यासमोर आली होती. त्यानंतर मित्रांनो पण दहा जूनला हा निकाल लागलेला नाही आहे. तर पुढे बघा काय सांगितले का दरम्यान अनेक विद्यार्थी पालकांच्या आक्षेपांची नोंद सी ई टी कक्षाकडून घेतली. आक्षेपातील तथ्य जाणून घेण्यासाठी तातडीने तज्ज्ञांची बैठक घेत तळ पडताळणी केली. त्यानंतर मित्रांनो, यात सात आक्षेपांमध्ये तथ्य आढळले, त्यामुळे चुकीच्या प्रश्नांची संख्या चोपन्न झाली. बघा, म्हणजेच काय मित्रांनो, एकूण चोपन्न प्रश्न चुकीचे यावर्षी आले होते. त्यानंतर या प्रश्नांचे पूर्ण गुण विद्यार्थ्यांना मिळणार आहेत अशी माहिती सरदेसाई यांनी दिली. म्हणजे जे प्रश्न तुम्हाला चुकीचे आले असेल, पी सी बी असो, पी सी एम ग्रुप असू द्या, ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना चुकीचे प्रश्न आले होते त्यांना पूर्णपणे त्याचे मार्क भेटून जाणार आहे अशी माहिती आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, निकाल हा एकोणावीस जूनपूर्वी लागणार आहे. बघा काय, एकोणावीस जूनपूर्वी नि पूर्वी निकाल हा लागणार आहे. M H T C E टीचा निकाल एकोणावीस जून किंवा त्यापूर्वी जाहीर करण्यात येईल असे सी ई टी कक्षाकडून संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आले. म्हणजे आता सी ई टीच्या जो मेन वेबसाईट आहे त्यावरती सांगितले का सी ई टीचा निकाल हा एकोणावीस जून त्यापूर्वी किंवा एकोणावीस जून किंवा एकोणावीस जूनला किंवा त्यापूर्वी लागू शकतो. त्यानंतर मित्रांनो, प्रवेश प्रक्रियेला लवकर सुरुवात व्हावी यासाठी हा निकाल येत्या तीन ते चार दिवसात म्हणजेच न एकोणावीस जूनपूर्वी जाहीर करण्याची करण्यात येणार आहे अशी माहिती आता दिलेली बघा मित्रांनो. म्हणजेच काय का एकोणावीस जूनच्या अगोदर आपला निकाल लागू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. एकोणावीस जून किंवा त्याच्या अगोदर एक दोन दिवसात नक्कीच निकाल लागून जाईल. जर नवीन अपडेट भेटली तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो का आपल्या चॅनलवरती दहावी आणि बारावीचं गणित येते, जे मॅथमॅटिक्स आहे, पार्ट वन पार्ट टू दोन्ही प्रकारचं मॅथ्स येते, पूर्णपणे तुम्हाला मराठी भाषेमध्ये शिकायला मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, गरजू विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा आणि पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन अपडेट तुमच्यासमोर घेऊन येणार. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या व्हिडिओमध्ये.